दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आहे. सुरुवातीला भारतीय जनता पक्षाकरता एकतर्फी अशी वाटणारी ही निवडणूक, कारण महाविकास आघाडीचे दोन उमेदवार इथं उभारल्यामुळं भाजपचे उमेदवार समाधान आवताडे यांच्याकरता ती एकतर्फी निवडणूक आहे असा समज या मतदारसंघामध्ये निर्माण झाला होता. मात्र भगीरथ भालके जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांनी मागील चार पाच दिवसामध्ये प्रचारामध्ये घेतलेली मुसंडी, याचबरोबर त्यांना मिळणारा प्रतिसाद, पंढरपूर शहर असेल, आजूबाजूची गावं यासह मंगळवेढा तालुक्यामध्ये त्यांची असणारी क्रेज व स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यापासून जोडले गेलेली जी सगळी लोकं आहेत, मतदार आहेत, त्यांच्याकडनं मिळणारा प्रतिसाद पाहता आता विरोधी असणाऱ्या दोन्ही तिन्ही उमेदवारांना विचार करण्याची वेळ आलेली आहे. भालके यांच्या सभा मंगळवेढा भागामध्ये तर भव्य होत आहेत, परंतु पंढरपूर भागामध्ये सुद्धा त्यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांनी सुद्धा कॉर्नर सभा घेतलेल्या आहेत आणि त्यांचा सर्वाधिक जास्त भर जो आहे तो होम टू होम भेटीवर आहे. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी दोन हजार नऊ पासून स्वर्गीय भारतनाना भालके यांनी या मतदारसंघामध्ये जे कार्यकर्ते जोडलेले आहेत ते सगळे, त्यापैकी अनेक कार्यकर्ते हे पुन्हा भगीरथ भालके यांच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्याकडे जे कार्यकर्ते यायचे ते त्यांच्याबरोबर कायम राहायचे, कारण ते विश्वास दाखवायचे कार्यकर्त्यांवर. आणि आता भगीरथ भालके हे दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले. यानंतर विठ्ठल कारखानाही त्यांच्या हातून गेला. मात्र त्यानंतर त्यांनी दामाजी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये समविचारी आघाडीचा प्रयोग केला. परिचारकांच्या बरोबर ते गेले. परिचारक, याचबरोबर भालके, शिवानंद पाटील आणि मंगळवेढा तालुक्यातील समविचारीचे सगळे नेते, कारखाना त्यांनी ताब्यात घेतला समविचारीच्या, तिथे आवताडेंचा पराभव केला. यानंतर मात्र भगीरथ भालके आणि डॉक्टर प्रणिता भालके याचबरोबर भालके कुटुंबातील अन्य व्यक्तींनी या मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवला, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये ते सतत सहभागी होत गेले. त्याचा परिणाम म्हणजे आता या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे यामध्ये भगीरथ भालके यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली नाही. त्यांनी दोन वेळा त्याकडे मागणी केली, त्याचबरोबर त्यांनी मुलाखती दिल्या. मात्र ते दोन हजार बावीसच्या वेळी त्यांनी बी आर एस पक्षामध्ये केलेला प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून, त्यानंतर पुन्हा त्यांनी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचा प्रचार केला आणि काँग्रेसकरता म्हणून ही जागा प्रणिती शिंदे यांनी मागितली ती भालकेंकरताच. यामुळे पवारांनी या मतदारसंघातून भालकेंऐवजी anilsawant यांना उमेदवारी दिली. यामुळे असं वाटत होतं की महाविकास आघाडीमध्ये पडलेली ही फूट भाजपच्या पथ्यावर पडेल. त्यातच भाजपमध्ये जे दोन गट आहेत, परिचारक आणि आवताडे, हे दोघांचंही मनोमिलन झालं. त्यात परिचारक निवडणुकीला उभारणार होते ते उभारले नाहीत. त्यामुळे त्यांचा आता जो गट आहे, त्यांचे कार्यकर्ते जे पांडुरंग परिवारातले आहेत ते नेमकी काय भूमिका घेणार हेही महत्त्वाचं आहे. कारण अनेकदा असं ह्या मतदारसंघामध्ये दिसून आलेलं आहे की नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला किंवा कार्यकर्ते एका बाजूला, मतदार एका बाजूला.
अशा स्थितीमध्ये आत्ताची निवडणूक जी आहे ती खूप चुरशीची बनत चाललेली आहे आणि मागील चार दिवसापासून भालकेंनी जी प्रचारामध्ये मुसंडी घेतलेली आहे ती अगदी वाखणण्याजोगी आहे. त्यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद आणि त्यांच्याबद्दल जी सहानुभूतीची जी लाट आहे ती सुद्धा आता दिसून येते आहे. त्यामुळे परिचारक आणि आवताडे हे दोघं एकत्र आलेले जे गट आहेत त्यांनी सुद्धा आता आक्रमकपणे भाषणं करायला सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक म्हणजे त्यांच्या भागामध्ये त्यांनी आपले कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लावलेले आहेत, बूथ यंत्रणा सक्षम करून घेतलेली आहे. anilsawant हे या मतदारसंघामध्ये नवखे आहेत, पहिल्यांदाच ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह मिळालं, शरद पवारांची उमेदवारी मिळाली आहे. त्यांची भिस्त सगळी ह्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे चिन्ह आहे त्याच्यावरच आहे, कारण त्यांचा इथं गट नाही आहे, ते शिवसेनेचे नेते आहेत, परंतु यापूर्वी त्यांनी इकडे कधी निवडणुका लढवलेल्या नाही आहेत. मात्र भालके, परिचारक, आवताडे हे सतत दोन हजार नऊ पासून एकमेकाच्या विरोधामध्ये कधी लढलेले आहेत किंवा न लढता सुद्धा एकमेकाच्या विरोधात ते राहिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता भालके गटाने घेतलेली जी मुसंडी आहे आणि त्याचबरोबर काँग्रेसकडनं त्यांना मिळणारी जी मदत आहे, त्यांच्यासाठी घेतल्या जाणाऱ्या सभा ज्या आहेत, खासदार प्रणिती शिंदेंनी तर अनेक सभा आहेत घेतलेल्या आहेत. कालच कर्नाटकचे मुख्यमंत्रीही इथं सभेला येऊन गेले. याचबरोबर सुशीलकुमार शिंदे यांनी या मतदारसंघामध्ये काँग्रेसकरता कंबर कसलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक आता निर्णायक स्थितीमध्ये येते आहे. शेवटचे दोनच दिवस राहिले आहेत प्रचाराकरता. मात्र आता भालकेंची वाढती क्रेज ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकरता सुद्धा डोकेदुखी आहे. त्यांनाही प्रचाराचा वेग हा दोन दिवसामध्ये वाढवावा लागणार आहे, कारण दोन हजार एकवीसच्या निवडणुकीमध्ये भगीरथ भालके हे विजयी होतील असं त्यांना वाटलं होतं, कारण भारतनाना भालके यांचं निधन झालं होतं आणि ती सहानुभूतीची लाट होती. मात्र परिचारक आणि भालके आवताडे एकत्र झाले आणि त्यांचा भगीरथ भालके यांचा पराभव झाला होता. आता पुन्हा भालके उमेदीनं या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. येत्या दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल, कारण मतदारांचा कौल काय आहे ते वीस तारखेला मतदार मतपेटीमध्ये टाकतील आणि ह्याचा फैसला तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. मात्र सध्या या मतदारसंघातली निवडणूक पूर्वी एकतर्फी वाटत होती, ती आता चित्र बदललं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.